अध्यक्ष माननीय विवेकभाई चव्हाण हे आलेले आहेत. त्याचप्रमाणे बुलढाण्याहून दिलीपभाई खराते आलेले आहेत.
मला सर्व साधू साधू साधू.
दीपकभाई केदारे या ठिकाणी आलेले आहेत. भाई या विवेकभाई चव्हाण.
दुसरं निवेदन, टी पॉइंटचं निवेदन साहेबांना दि-, दिलेलं आहे. लवकरच बुद्ध मूर्ती हर्सुल टी पॉइंटवर बसणार आहे. सर्वांनी टाळ्याच्या गजरात.
ततीयंपि
ओकास वंदामि भन्ते
ओकास वंदामि भन्ते
द्वारतयेनं कत्तं सब्बं
भारतेन कतं सब्बं अपराधं
अपराधं खमतु मे भन्ते.
क्षमतु मे भन्ते.
ओकासमयं भन्ते
ओकासमयं भन्ते
तीसरणेन सह
तीसरणेन सह
पंचशीलानि
पंचशीलानि
धम्मं याचामि
धम्मं याचामि
अनुग्रहं कत्वा
अनुग्रहं कृत्वा शीलं
शीलं देथ मे भन्ते.
देत मे भन्ते.
द्वितीयंपि ओकासमयं भन्ते
द्वितीयंपि ओकासमयं भन्ते
तीसरणेन सह
तीसरणेन सह
पंचशीलानि
पंचशीलानि
धम्मं याचामि
धम्मं याचामि
अनुग्रहं कत्वा
अनुग्रहं कृत्वा शीलं
शीलं देथ मे भन्ते.
देत मे भन्ते.
ततीयंपि मयं भन्ते तीसरणेन सह
तृतीयंपि मयं भन्ते तीसरणेन सह
पंचशीलानि धम्मं याचामि
पंचशीलानि धम्मं याचामि
अनुग्रहं कत्वा
अनुग्रहं कृत्वा शीलं
शीलं देथ मे भन्ते.
देत मे भन्ते.
सर्वांनी अहं भन्ते म्हणायचं. यमहं वदामि तं वदेथ.
अहं भन्ते.
इतक्या मोठानी वंदना बोलायची आहे भगवंताची की हे सगळे ऑफिसेस दलानले पाहिजे. सर्वांनी एक साथ तीन वेळा म्हणायचं आहे. एक साथ नमो तस्स
तस्स
भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
सम्मा संबुद्धस्स.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
बुद्धं Saranang gacchami.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dhammaṃ saranang gacchami.
Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Saṅghaṃ saranang gacchami.
Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi buddhaṃ saranang gacchami.
Dutiyampi buddhaṃ saranang gacchami.
Dutiyampi dhammaṃ saranang gacchami.
Dutiyampi dhammaṃ saranang gacchami.
Dutiyampi saṅghaṃ saranang gacchami.
Dutiyampi saṅghaṃ
saraṇaṃ gacchami.
Tatiyampi buddhaṃ saranang gacchami.
Tatiyampi buddhaṃ saranang gacchami.
Tatiyampi dhammaṃ saranang gacchami.
काही जातीवादी मनुवादी सरकारमधले नेत्यांनी बौद्ध लेणी तोडा म्हणून ती जी मूर्ती बौद्ध विहार तोडण्याचा प्रयत्न करीत होते, ते मोर्चाचा हे जो मोर्चा आपण जो काढलेला आहे त्या बौद्ध बौद्ध विहाराच्या संरक्षणासाठी काढलेला आहे. कारण सात दिवसापासून भिक्खू संघ गल्ली गल्लीमध्ये जाऊन, घरी घरी जाऊन पॉम्पलेट लोकांच्या दारामध्ये जाऊन आव्हान करीत होते की आपण या मोर्चामध्ये आलं पाहिजे, कारण ही बौद्ध लेणी ही आपले जीवनाचा प्रश्न आहे. मित्रांनो, आपण जो इथं जे इथं सर्व समाज जमला, कारण आपण महाराष्ट्र शासनाला विनंती करणार आहे, जी आमची बौद्ध लेणी आहे ती लेणी कायमस्वरूपी ती बौद्ध लेणी आमची झाली पाहिजे. आणि महाराष्ट्र शासनाला एक विनंती करणार आहे, याच्यानंतर आमच्या बौद्ध लेणीकडे वाकडी नजर करून पाहू नका.
कारण आम्ही बुद्ध अनुयायी आहेत, आम्ही बुद्ध अनुयायी आहेत, बुद्ध पाईक आहे, शांततेचा मार्ग आम्ही स्वीकारलेला आहे. हमसे अगर कोई नजर उठाकर बौद्ध लेने की तरफ अगर देखने की कोई जरूरत करेगा तो उसका हाथ कलम कट करने की ताकत ये बौद्ध समाज में है. कारण मित्रांनो, तुम्हाला मी सांगू इच्छितो की आपण ही जी बौद्ध लेणी आहे, मी जेव्हापासून पैदा नाही झालो तेव्हापासून ती लेणी इथं आहे. कारण ती लेणी अगर वाचवण्याचं काम आपण नाही केलं, नेते भरपूर आहे मावशांनो, नेते भरपूर आहे कार्यकर्त्यांनो, इथं बोलणारे भरपूर आहेत, पण आपण जे इथं आलेलो आहोत फक्त बौद्ध लेणी वाचवण्यासाठी आलेलो आहोत. ही जी लेणी वाचवण्यासाठी आलेलो आहे आणि महाराष्ट्र शासनाला या समाजाच्या वतीनं मी आवाहन करतो की आपण लवकरात लवकर ही जी बौद्ध लेणी आहे ही काबीज करायची आहे. आणि आम्ही इथं Aurangabad शहराचे डीसीपी, या Aurangabad शहराचे वन डीसीपी
अरुण, ए अरुण, मी या शहराचे माजी उपमहापौर प्रकाश भाऊ निकाळजे हे दोन मिनिटं आपलं मनोगत व्यक्त करतील, कारण या ठिकाणी मोजकेच नेते आपल्या समाजाचे बोलले पाहिजेत.
निवेदन कुठे? बंड भाऊ, बंड भाऊ, बंड भाऊ, बंड भाऊ, मी त्यालाच म्हणत होतो. भंतीजी गोंदे, भंतीजी बोलू द्या.
काही लोकांना ऐका हो, आम्ही रात्रंदिवस या प्रकरणामध्ये आहे आणि म्हणून या ठिकाणी भंतेजी मी प्रकाश निकाळजे यांना विनंती करतो की त्यांनी मंचकावर यावं आणि दोन मिनिटांमध्ये आपलं मनोगत व्यक्त करावं.
प्रकाश दादा, प्रकाश निकाळजे, प्रकाश निकाळजे, पूर्ण स्टेजवर या. मित्रांनो.
मोजके फक्त दोन मिनिटं. निकाळजे साहेब बोला. मी दोन
हे बघा, मोर्चासाठी आलो आपण, नेमकं काय झालं?
दोन मिनिटं बोला.
सर्व बौद्ध उपासक.
त्या ठिकाणी सभेमध्ये रूपांतर होणार आहे आणि पुढची जी भूमिका असेल ती मांडली जाईल. आपण पाहतो त्यांच्या हातामध्ये अशा पद्धतीने आपल्याला फलक दिसतात.
की कार्यक्रमाला लवकर सुरुवात करा. हेच असे होत राहील. कार्यक्रमाला सुरुवात करा.
मी प्लीज म्हणू लागलो तुम्हाला, हात जोडू लागलो. या या कार्यक्रमाला गालबोट लागू नये. भिक्खू संघाचा कार्यक्रम, भिक्खू संघाचा चला, चला, चला.
ममं यं किञ्चि
रतनं लोके विद्यति विविधा पथो रतनं धम्मसमनात्थि।
तस्मा सोत्थि भवन्तु ते अट्ठङ्गिको अरि।